विना विना परवाना.
नमस्कार, अ, मी शामराव mokashi आणि आता जो आपला आजचा जो विषय आहे, आत्ताचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून विषय आहे तो पर्यटक परवान्याचा. अ, पर्यटक परवाने हे बेकायदेशीर स्थानिक व्यवसाय करतात. ओला कोला उबेर कुबेर हे ऑनलाईनवाले हे बेकायदेशीरच आहे, यांना कुठलीही परवानगी नाही किंवा कुठलंही लायसन महाराष्ट्रात दिलेलं नाही, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. आता पर्यटक परवाना घेतेवेळीसुद्धा नियम असतात. पूर्वी नियम काय होते की वीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी की कमीत कमी एकाकडं दोन गाड्या पर्यटक परवान्याच्या हव्या आहेत, त्याची टूर ट्रॅव्हल्स कंपनी हवी आहे, त्याच्याकडं लँडलाईन हा फोन संपर्कासाठी हवा आहे. आणि मग ह्या गाड्या एक व्यक्ती कुणाच्याही ना त्याच्या नावावरती दोन गाड्या, चार गाड्या, पाच गाड्या, दहा गाड्या हा घेऊ शकतो आणि त्याच्यावरती ज्यांच्याकडे लायसन बिल्ला आहे त्यांना तो देऊ शकतो. कारण मूळ उद्देश असा होता त्या पर पर्यटक परवान्यांचा की पर्यटनासाठी ह्या गाड्या भाड्यानं देणं आणि त्याच्यातून व्यवसाय निर्माण होणं. पण आजकाल ह्या आधुनिक माफियांनी, ह्या गुंडांनी, वाहन विक्रेत्यांनी अपप्रचार करून नियम धाब्यावरती बसवून ह्या वैयक्तिक नावावरती गाड्या दिलेल्या आहेत. आता वैयक्तिक नावं म्हणजे कशी, तर पर्यटक परवाना हा टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनीच्या नावावर दिला जातो किंवा हॉटेल व्यावसायिका व्यावसायिकाला दिला जातो. म्हणजे आता हॉटेल व्यवसायाच्या नावावरती, त्या हॉटेलच्या नावावरती गाडी असते, तर त्याच्या हॉटेलमध्ये बाहेरचे पर्यटक आलेले असतात, मुक्काम करतात आणि त्यांना पर्यटन करण्यासाठी गाडी तो भाड्यानं देऊ शकतो. किंवा टूर अँड ट्रॅव्हल्स he company तुम्हाला पर्यटनासाठी ती गाडी भाड्यानं देऊ शकते, पर्यटन घडवते. परंतु ह्याचा दुरुपयोग एवढा झालेला आहे की पर्यटक परवान्याच्या गाड्या ह्या कंपन्यांच्या गाड्या खपाव्या म्हणून बनावट, नकली, खोटी कागदपत्र बनवतात. आता खोटी कागदपत्र म्हणजे काय, तर टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनी हे खोटं लेटर पॅड बनवलं जातं. ती टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनीच अस्तित्वात नाही आणि ते लेटर पॅड आर टी ओना दिलं जातं. आणि मग आर टी ओवाल्यांना काय असलंच काम पाहिजे असतं हो. सरकारी अधिकारी काम करताना पैसे मिळाले की कसलंही काम करतात आणि मग ती खोटी लेटर पॅड आहेत आणि त्या नावानंही केलेली आहेत. शिवाय काही लोकांची हॉटेलच, रेस्टॉरंटच, गेस्ट हाऊसच नाहीत, अशा हॉटेल आहेत म्हणून लेटर पॅड बनवली जातात आणि गाडी घेतली जाते आणि त्यांची एकच गाडी असते, हे लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्हाला जर आता ह्या आधुनिक तंत्रज्ञानाच्यामुळं तुमचा मेल I D पाहिजे, तुमची वेबसाईट हवी आहे आणि तुमच्याकडं पंचवीस, पन्नास, शंभर गाड्या तुमच्याकडं ठेवू शकता. आणि पण त्यांना स्थानिक व्यवसाय ह्या ओला कोला उबेर कुबेरला जोडून, ह्या ऑनलाईनला वेब टॅक्सीला जोडून हिला वेब टॅक्सी म्हणता येत नाही किंवा स्थानिक व्यवसाय करता येत नाही, हे प्रत्येकाने लक्षात घ्या. आता सरकारची कामच अशी असतात, सरकारी अधिकारीच आंधळ्या पद्धतीनं काम करतात. सरकार हे आंधळं असतं, येडपाट्यासारखं काम करत असतं, म्हणून गोरगरिबांची दिशाभूल होते. मी मराठी चालकांना जे motor cab motor cab motor cab म्हणून जे उड्या मारतात ना, मोटर कॅब ही कशाला म्हणतात? ज्या वाहनांना सहा सीटच्या आतली परवानगी आहे प्रवासी वाहतूक करणाऱ्या त्यांना मोटर कॅबच म्हणतात. मग रिक्षाला बी तीन चाकाची रिक्षा असली तरी तिला बी मोटर कॅबच म्हणतात. शिवाय टॅक्सीला चार सीटची असून द्या, सहा सीटची असून द्या, कुल कॅब असून द्या, तिलाही मोटर कॅब म्हणतात. परंतु रिक्षा टॅक्सीला शासन भाडं ठरवतं आणि प्रवाशांनी ते द्यायचं असतं. पण पर्यटक परवान्यासाठी शासन भाडं ठरवू शकत नाही. तो टूर कंपनीवाला आणि ज्याला गाडी भाड्यानं हवी आहे तोच भाडं ठरवू शकतो. मग तो दिवसावर ठरवू शकतो, किलोमीटरवरती ठरवू शकतो, किंवा मला डेली एवढं किलोमीटरचं दोनशे किलोमीटरचं ॲव्हरेज हवं आहे, ह्या पद्धतीनं त्यांच्या दोघांच्या समन्वयानं भाडं ठरवू शकतात. परंतु शासनाला अजून कुठलाही अधिकार नाही पर्यटक परवान्याचे भाडे ठरवण्याचे. पण शासनाला एखादा कायदा करा करावा लागेल भविष्यासाठी की बाबा नेमकं हिनी भाडं किलोमीटरवर आकारायचं का किंवा कसं आकारायचं. मग ही मोठी वेळ वेळ काढू प्रक्रिया असल्यामुळं ह्याला एक समिती नेमावी लागेल. आम्ही तशी मुख्यमंत्र्यांना अनेक वेळ पत्र दिलेले आहेत, कमीत कमी समिती तरी नेमा, निष्कर्ष काहीतरी पुढे येतील आणि गोरगरिबांना न्याय मिळेल. पण पर्यटक परवान्याच्या गाड्या ह्या बेकायदेशीर चालतात आणि हे परवाने टूर अँड ट्रॅव्हल्स किंवा हॉटेल व्यावसायिक यांच्याच नावावरती असतात. आणि ज्या आत्ता राज्यभर ज्या पर्यटक परवान्याच्या गाड्या आहेत त्या खोटी लेटर पॅड देऊन ह्या गाड्या घेतलेल्या आहेत. अशा लोकांची चौकशी करा, ओला कोलाची ॲप बंद करा आणि रिझन ॲप चालू करून रिक्षा टॅक्सी जोडा. हा परवान्यातला फरक आहे, हे मात्र कोणी विसरू नका. व्हिडिओ शेअर करा.